तर नमस्कार मित्र, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर फ्रेंड, आत्ता आपण सिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये. तर मी तुम्हाला आता सिमला मिरचीची माहिती देणार आहे थोडक्यात, काही एवढा वेळ घेत नाही तुमचा. तर मी तुम्हाला आता फळ दाखवणार आहे सिमला मिरचीचं, तर कशी त्याची काळजी घ्यायची हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण माझी व्हिडिओ बघा. तर मित्रावर, हे आहे सिमला मिरचीचं झाड. तर याला फळ किती आलेलं आहे तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला मी आता फळं दाखवत आहे. तर ही 3 आणि 3 6 फळं आहेत आणि इकडून एक हे 7 फळं एका झाडाला आलेलं आहे. तरी झाड पाहू शकता तुम्ही, एकदम असं गुडघे एवढं झाड आहे. एक नंबर त्याची क्वालिटी पण आहे, फुलं पण त्याला छान अशी आहेत, सेटिंग पण चांगली आहे. ते पण पाहू शकता, छोटी मिरची आहे त्याला. तर प्लॉट पण मी तुम्हाला पूर्ण दाखवत आहे, तुम्ही अशीच व्हिडिओ बघत राहा. तर तुम्ही पाहू शकता हा प्लॉट <clears throat> एक नंबर प्लॉट आहे. तर गाईस, हा प्लॉट आहे संगमनेर तालुक्यामध्ये करेघाटामध्ये. तर इकडे हायवे पुन्हा हायवे इथं आहे. तर मी ब्लॉग बनवत आहे SITला. तर माझा ब्लॉग पूर्ण बघा, तुमच्यापर्यंत गाड्याचा पण आवाज पोचू शकतो, ते पण मी सांगू शकत नाही, कारण रस्त्यानं हायवे म्हणल्यावर भरपूर अशा गाड्या जातात, काही विषय नाही. तर असंच आपला पूर्ण ब्लॉग बघा. आता मी तुम्हाला पुढचे निम्या भागामध्ये जाऊन दाखवणार आहे तर सिमला मिरची कशी आहे काय, तर पूर्ण अशी माझा ब्लॉग बघत राहतो. तर फ्रेंड, आपण आलो आहे आता इकडं निम्या भागामध्ये. तर इथे पण मी तुम्हाला आता फळं दाखवणार आहे. तर फ्रेंड, तुम्ही हे फळं पाहू शकता, एक नंबर फळं आहेत. तर इथं पण पाहू शकता तुम्ही, एक नंबर फळं आहेत. याला पण भरपूर असे फळं आलेले. या झाडाला पण 7 फळं आहेत. तर तुम्हाला मी दाखवत आहे, हे 3 आणि हे 3 आणि इकडे एक आहे, म्हणजे असे 7 फळं आहेत या झाडाला पण. तर इकडे पण पाहू शकता, क्वालिटी एक नंबर आहे गाईस, इथे पण पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवीन ब्लॉग, काही शॉर्ट व्हिडिओ असं भरपूर असे यूट्यूब चॅनलवरती टाकीत राहतो, तुम्हाला पण अशी माहिती भेटू शकते. तर मित्रावर, याला स्प्रे कसा मारायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण आपला ब्लॉग बघा. तरी हे झाड आहे ना, याला स्प्रे असा खालून असा उलटा मारायचा असतो, म्हणजे हे पान पूर्ण असं वर झालं पाहिजे. असं वर झाल्याच्या नंतर याच्या खाली असे बागुडे राहत्या, लाल कोळी, थ्रिप्स या फुलामध्ये राहतो. तुम्हाला मी दाखवत आहे, असेच पूर्ण बघा व्हिडिओ.
हे पाहू शकता तुम्ही, या फुलामध्ये थ्रिप बसलेला आहे थोडा थोडा. हे पण चळवळ चालू आहे त्याची. तर फ्रेंड, हे झाड आहेत पिवळ्या मिरचीचे. मी आता तुम्हाला लाल मिरचीचे दाखवणार आहे. असंच आपला पूर्ण ब्लॉग बघत राहा. तर आता आपण लाल मिरचीकडे जाऊ, कारण अजून त्याला कलर आलेला नाही आहे. कलर आल्याच्या नंतर मी ब्लॉग तुम्हाला असंच मोठा ब्लॉग टाकेन, काही विषय नाही आहे. तर आता मी तुम्हाला लाल मिरचीचे फळं दाखवणार आहे. तर फ्रेंड, हे पाहू शकता, हे आहेत लाल मिरचीचे फळं. मागाशी दाखवलेले ते पिवळ्या मिरचीचे होते आणि हे लाल मिरचीचे. याला पण भरपूर अशी सेटिंग झालेली आहे. एक नंबर क्वालिटी, माल पण एक नंबर असा कडकमध्ये माल आहे. पाहू शकता, मालाची क्वालिटी पण एक नंबर आहे. याला म्हणतात शेतकरी ब्रँड. कोणत्या पण झाडाला तुम्ही पाहू शकता, माल एकच नंबर आहे. पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी. तर पुढे पण जाऊन दाखवत आहे मी तुम्हाला. इथं पण पाहू शकता, इथं पण माल एकच नंबर. तर या मिरचीला अजून कलर आलेला नाही आहे, कारण याला कलर आल्यावरती ही मिरची लाल होणार, मग आपल्याला हार्वेस्टिंग करावं लागते. अजून आपण पुढं जाऊन बघणार आहे फळं. तर फ्रेंड, इथं पण पाहू शकता तुम्ही फळं, एक नंबर क्वालिटीचे फळं आहेत. प्लॉट पण एक नंबर आहे. तर विषय काय आहे माहिती का, भरपूर मित्राला माहीत नसते की शेती कशी करावा, याला स्प्रे कसा मारावा. तर स्प्रे असं उलटा मारल्याच्या मागाशी पण मी तुम्हाला सांगितलं, स्प्रे असं उलटा मारायचं, कारण हे फुलं असतं, ही कळ्याची खालून असती, खालून असल्यामुळे असं आपण उलटा स्प्रे मारला की त्या फुलामध्ये स्प्रे जातोय, मग त्याच्यात काही जंतू आपले थ्रिप्स पडेल असल्यामुळं ते सगळे मरून जातात. मग असं उलटा स्प्रे मारला की एक नंबर अशी क्वालिटी. तर छोटं फळ दाखवत आहे मी तुम्हाला, अशीच व्हिडिओ बघत राहा. तर हे पाहू शकता, एक नंबर हे पण फळ आहे. इथं पण एक छोटं फळ आहे, हे पण एक नंबर आहे. तर याची पण सेटिंग एक नंबर झालेली, क्वालिटी पण एक. आत्ता मी तुम्हाला प्लॉट दाखवत आहे. तर फ्रेंड, आपण इकडून आलेलो आहे वरतून इकडं खालती. तर इकडं लाल मिरची आणि इकडे वरती पिवळी मिरची. तर एक नंबर क्वालिटी पण आहे. तर झाडाची पण हे पाहू शकता तुम्ही, थ्रिप्स फुलं पण एक नंबर आहे. तर या फुलामध्येच थ्रिप असतो.
तरी एकदा मी तुम्हाला डबल फळं दाखवते. तर फ्रेंड, हे पण पाहू शकता तुम्ही फळं, इकडं पण एक नंबर फळं आहेत. आता संध्याकाळ झाल्यामुळं एवढे खास दिसत नसतील, पण काही विषय नाही आहे, तरी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, जेवढ्या माणसांनी माझी व्हिडिओ बघितली, आपले जेवढे सबस्क्रायबर असतील त्यांनी, तर माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मी अशीच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवत राहीन. आत्ता काय आपण भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर पिकल्याच्या नंतर पण तुम्हाला मी एक मोठा ब्लॉग बनवून टाकणार की कशी पिकली काही लाल पिवळी अशी मिरची. तर भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर माझं चुकलं असेल तर सॉरी. तोपर्यंत टाटा, बाय बाय.